प्रोफेशनल, सध्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शनची जी स्थिती आहे किंवा जे राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये तुमचं काय मत आहे की आपण जिथे बघतोय की जग प्रगती करतंय, भारत प्रगती करतंय, तर खरंच महाराष्ट्र त्या गतीने प्रगती करत आहे का? तुमचं काय मत आहे याच्यावरती?
So thank you for your time and interview. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने जगाची इकॉनॉमी बदली होत आहे आणि भारतसुद्धा इकॉनॉमिकली स्ट्रॉंग होते डे बाय डे. पाठीमागचं जर लोकसभेचं आपण इलेक्शन पाहिलं तर ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या भारत हा देश बघून, कारण की मला वाटतं ह्या भारत देशामध्ये साठ टक्के हे यंग पॉप्युलेशन आहे आणि यंग पॉप्युलेशनला ह्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे की ग्लोबल इकॉनॉमी, इंडियन इकॉनॉमी आणि त्या इंडियन इकॉनॉमीचा असलेला त्याच्यामध्ये असलेला मोठासा सिंहाचा वाटा, ज्या पद्धतीने आपण दहाव्या नंबरपासून तिसऱ्या नंबरवर पोहोचतो आणि दुसऱ्या नंबर किंवा पहिल्या नंबर जाण्यासाठी आपण इच्छुक आहोत. करंट डेटेडली करंट इयरला I guess government of इंडियाचा पाच ट्रिलियन डॉलरचा त्यांचा जी डी पीचा मानस आहे आणि हा मानस करत असताना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने पाठीमागच्या दहा वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर ह्या यंग जनरेशनला आपल्याला सगळ्यांना ह्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे की कुठलाही इकॉनॉमिकल सेटअप होण्याच्या अगोदर, कुठलाही इंडस्ट्रीयल रिव्हॉल्युशन व्हायच्या अगोदर कुठल्याही देशाला त्याची असलेली दळणवळणाची साधनं म्हणजे रोड ट्रान्सपोर्ट आला, वॉटर ट्रान्सपोर्ट आला, एअर ट्रान्सपोर्ट आला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, इन्फ्रास्ट्रक्चर तो खूप चांगल्या पद्धतीने डिझाईन करायला लागतो, डेव्हलप करायला लागतो. आपण मी मी एक रोड ट्रॅव्हलर आहे आणि मला रोडने ट्रॅव्हल करायला खूप आवडतं. माझा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारत देश जवळजवळ ऐंशी टक्के फिरून झालेला आहे आणि पाठीमागच्या दहा वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे डेव्हलपमेंट इंडियामध्ये झालेलं आहे तो आपल्या इकॉनॉमीला बूस्ट करण्याचं एक मोठं साधन आहे. आजच्या डेटला माझ्यासारखा यूथ हाच विचार करतो की जर दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये जर बी जे पीला इथे मोठ्या मेजॉरिटीमध्ये जर स्थान भेटलं असतं तर येणाऱ्या दहा वर्षामध्ये, कारण की पुढचा चोवीस ते चौतीस हा दहा वर्ष इकॉनॉमिकल फोरमवरती, ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती इंडियाला नंबर वन बनण्याचा कुठेतरी एक प्लॅटफॉर्म क्रिएट झाला होता. पण काय होतं की ज्यावेळेस अनस्टेबल गव्हर्नमेंट येतं किंवा गव्हर्नमेंट दोन तीन गोष्ट पार्टनर्स, अलायन्स पार्टनरबरोबर डिपेंड्स असतं, त्यावेळेस त्या पार्टनरची सुद्धा इच्छा कुठेतरी मनात गृहीत धरायला लागते आणि त्याप्रमाणे ते गव्हर्नमेंट शासन चालतं. पण आजच्या डेटला मला असं वाटतं की महाराष्ट्र हा भारताचा कॅपिटल आहे, फायनान्शियल कॅपिटल आहे आणि फायनान्शियल कॅपिटल करत असताना ज्या पद्धतीने केंद्र सरकारने पाच ट्रिलियन डॉलरची जी डी पीचा विचार मनामध्ये घेतलेला आहे, सेम पद्धतीने महाराष्ट्र गव्हर्नमेंटसुद्धा एक एक दीड करोड दीड ट्रिलियन डॉलरचा मनामध्ये मानस ठेवून आहे. पण हे कधी शक्य पॉसिबल होईल?
आपण जर पाहिलं मागच्या पाच वर्षाचा कालखंड, एकोणीसला ज्या पद्धतीने काँग्रेस बी जे पी आणि शिवसेनेचं अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये आलं आणि त्याच्यानंतर जे काही पर्सनल बेनिफिटसाठी कोणी असू द्या त्यांनी जे काही ज्या गोष्टी झाल्यात, त्याच्यानंतर अडीच वर्ष गेले, कोरोना गेला, परत नवीन सरकार आलं. या अडीच वर्ष पाठीमागच्या अडीच वर्षामध्ये खऱ्या अर्थाने एक योग्य गव्हर्नमेंट भारताला, महाराष्ट्राला भेटलं असं म्हणावं लागेल आपल्याला. कारण की ज्या पद्धतीने केंद्रात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होतं आहे, सेम पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पण डेव्हलपमेंट झालेली आहे. त्याच प्लॅटफॉर्मवरती चालून मला ह्या गोष्टी अधोरेखित करायला आवडेल की यशवंतराव चव्हाणानंतर आज जर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला योग्य सी एम जर कोण लागले असतील तर ते एकनाथ शिंदेजींनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. एक व्यक्तिशः म्हणून मी कुठल्या पार्टीशी अटॅच नाही, neither I'm interested in politics, but मला असं वाटतं की इकॉनॉमिकल प्लॅटफॉर्मवरती जर आज एखादा देश वाढत असेल तर त्या वाढत असलेल्या देशाला यूथने कुठेतरी सपोर्ट केला पाहिजे आणि वोट ह्याच पार्श्वभूमीवरती केला पाहिजे की पुढच्या दहा वर्षामध्ये इंडिया कुठल्या प्लॅटफॉर्मवरती जाणार आहे, आपली ग्लोबल इकॉनॉमी काय प्र पुढे ग्रोथ करणार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन कशा प्रकारे असणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी अधोरेखित करत असताना मला अजून एक गोष्ट बोलायची वाटते की इकॉनॉमिक्स हा विषय जर सगळ्यांना कळला तर ठीक आहे, तुमचा जात, धर्म, संस्कृती ह्या गोष्टी बाजूला राहिल्या, पण इथे प्रत्येक जण आपल्या स्वार्थासाठी कुठेतरी काम करतंय असं कुठेतरी भासतंय. पण यंग जनरेशनने ह्या चौकटीच्या बाहेर येऊन कुठेतरी इकॉनॉमिकल फोरमवरती अभ्यास केला पाहिजे आणि ह्या गोष्टीचा गृहीत धरलं पाहिजे की माझं स्वार्थ हे पॉलिटिशियन पार्टीच्या पाठीमागं न फिरता माझं स्वार्थ देशाची इकॉनॉमी वाढवण्यासाठी झाला पाहिजे आणि त्यावेळेसच म्हणजे भारताच्या प्रत्येक नागरिकाचा फायनान्शियल ग्रोथ होऊ शकतो. सो मी एकच सांगेन तुमच्या व्ह्युअर्सला की वोटिंग करताना तुम्ही एकच लक्षात घ्या की पाठीमागच्या पाच वर्षामध्ये जो काही गदारोळ झाला, पाठीमागच्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप झाले, जर असलेलं सरकार जर दुसरं सरकार येऊन बसलं तर कदाचित त्याचा विपर्यास असा होणार आहे, ह्यांनी आता काही कारवाई केली ते नंतर येऊन दुसरा काहीतरी कारवाई करतील, परत महाराष्ट्र पाच वर्ष पुढे न जाता पाठीमागेच येणार. ह्याच्यामध्ये कुठलेही दुमत कुणाच्या मनामध्ये नसलं पाहिजे किंवा नसेल. एकच गोष्टीवरती मतदान करा. मला माझा देश, माझा भारत, माझा महारा माझा महाराष्ट्र जर इकॉनॉमिकल प्लॅटफॉर्मवरती आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल, एज्युकेशन पॅटर्न जर वाढवायचा असेल, ग्लोबल इकॉनॉमी जर आपल्याला सपोर्ट करायचा असेल आणि भारताची प्रगती जर पाहायचं असेल तर आपल्याला एकच गोष्टीवरती लक्ष द्यावं लागेल की विकास, फायनान्शियल ग्रोथ आणि माझा असलेला माझं पर्सनल असलेलं बेनिफिट इन फायनान्शियल ग्रोथ, ते जर कन्सिडर केलं तर आपण योग्य सरकार जे केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी एकच असावं, जेणेकरून दोघांचं संलग्न असल्यामुळे भारताचा आणि महाराष्ट्राचा ग्रोथ नक्कीच दोनशे टक्के होऊ शकतो. कारण की शंभर टक्के ग्रोथ हा केंद्र सरकार देतो आणि शंभर टक्के ग्रोथ हा राज्य शासनाचा केंद्र सरकारवरती डिपेंड असतो.
राष्ट्र.
कारण की दोघांचं कोलॅबोरेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुठलाही राज्य, कुठलंही सरकार पुढे जाऊ शकत नाही. सो माझं हे मत आहे या सगळ्या गोष्टीवरती की वोट कुठल्या अँगलने केलं पाहिजे. मला वाटतं माझा अँगल तुम्हाला समजला असावा की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोघा ठिकाणी एकच सरकार असावं, जेणेकरून व्हेरियस अँगलने आपल्याला ग्रोथ करता, अचीव्ह करता येतो. Thank you so much.
Thank you so much for your valuable input. I hope की जेवढे सगळे यूथ आहेत ते वीस तारखेला त्यांच्या घराच्या बाहेर निघतील, अ, जी सुट्टी त्यांना भेटली त्याचा व्यवस्थित उपयोग करून वोट करायला.